Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye Dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता जोडे, ऐसा संतांचा महिमा झाली बोलायाची सीमा. तीर्थ पर्व काळ अवघे पाया पै सकळ, तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा. विठ्ठल विठ्ठल. महायोगपीठ तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय धातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्नमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
या वारकरी संतांचा, या वारकरी संतांचा, या वारकरी संतांचा, या वारकरी संतांचा.
नमिला गणपती माऊली सारजा, आता गुरुराया दंडवत, गुरुराया चरणी मस्तक ठेविले, आपुल्या दासाला द्यावी मती. ओम पार्थाय प्रतिबोधितां भगवता नारायणेन स्वयं व्यासेन कृतां पुराण मुनिना मध्ये महाभारतम. मुखं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमं वंदे परमानंदं माधवं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता जोडे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनासाठी घेतलेला अभंग जगद्वंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणांचा साधा सरळ अनेक महाराजांनी, अनेक प्रवचनकारांनी, अनेक कथाकारांनी या अभंगावर चिंतन मांडलेलं. तशी पांडुरंग परमात्मा मला बुद्धी देईल त्याप्रमाणे मी हा अभंग सोडवण्याचा प्रयत्न करणार. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि जगद्गुरु तुकोबारायांनी अभंगात सरळ सरळ असं सांगितलंय की आलिंगन कुणाचं घडावं तर आलिंगन संतांचंच घडावं. आलिंगन संतांचंच का घडावं? संतांची तेवढी योग्यता आहे का? तर संतांची योग्यता पाहण्यासाठी अगोदर आपल्याला संतांचे महिमे जाणून घ्यावे लागणार आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
संतांचे महिमे अगाध आहे. अभंगात वर्णन केलंय, आलिंगन घडे, घडलं पाहिजे. मला सांगा, घडण्याला महत्व आहे की देण्याला महत्व आहे? झोपले का काय? झोपले नाही तुम्ही? हा, म्हणजे अधूनमधून जागे होत जा जरा, मला होकार द्या जा, मान हलवत चला, म्हणजे मला प्रोत्साहन भेटल. म्हणजे आलिंगन घडण्याला महत्व आहे की देण्याला महत्व आहे? नक्की शंभर टक्के झोपले बरं तुम्ही आता. हे बघा, आपण पंढरपूरला जाण्याला महत्व आहे का पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा आपल्या घरी येण्याला महत्व आहे? पांडुरंग परमात्मा घरी येण्याला महत्व आहे, कारण आपली भक्ती तशी पाहिजे. पांडुरंग परमात्म्याने आपलं पंढरपूर सोडून आपल्या गावामध्ये प्रवेश केला पाहिजे, म्हणून घडलं पाहिजे. ते देवाचं आलिंगन आहे, परंतु इथं सांगितलंय संतांचं आलिंगन घडणं महत्वाचं आहे. आणि जर आलिंगन घडलं, मोक्ष सायुज्यता जोडे, मोक्ष सायुज्यता प्राप्त होते. पुढे सांगितलंय असे संतांचे महिमे अगाध आहे आणि बोलायची सीमा संपते. बघा, एखादी मुलगी जर जास्त बोलली घरामध्ये, लग्नाचं वय तिचं, आणि ती जर जास्त बोलली तर आई काय म्हणते, जास्त बोलू नको, तुला दुसऱ्याच्या घरी नांदायला जायचंय, सीमा पार करू नको. ही सीमा पार होऊन जाते बोलण्याची. तशी संतांचे महिमे वर्णन करता करता सीमा पार होते काय, पण माझं अख्खं आयुष्य जाईल संतांचे महिमे वर्णन करता करता, पण संतांचे महिमे मला वर्णन करता येणार नाही, तरी माझ्या पामर मुखाने मी तो भाग उचलते आहे. बापांनो, संतांचे महिमे अगाध आहे, एवढे अगाध आहे की साक्षात तीर्थ पर्वकाळ सुद्धा त्यांच्या चरणावर आहे. तीर्थ पर्वकाळ अवघे पाया पै सकळ. आणि संत तुकाराम महाराज सांगतात, जर त्या संतांची सेवा केली तर देवाची वेगळी सेवा करावी लागत नाही. असं अभंगाचा सरळ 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 सरळ. झोपले नाही ना? हा, तर तुम्हाला समजल अशा भाषेत मांडण्याचा प्रयत्न केला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बघा, तुम्हाला संतांची योग्यता तेवढी, त्यांचं आलिंगन घडलं पाहिजे. तुम्हाला आलिंगन म्हणजे काय? आलिंगन म्हणजे गळाभेट करणं, आलिंगन म्हणजे प्रेमामध्ये आलिंगन देणं, त्याला म्हणतात आलिंगन. प्रथमतः आलिंगन शब्द आला आहे. संतांचं आलिंगन का घडलं पाहिजे, संतांची तेवढी योग्यता आहे का, हे आपल्याला अगोदर तपासून बघणं आहे. संतांची तेवढी योग्यता आहे म्हणून संत तुकाराम महाराज त्या अभंगात वर्णन करतात की त्यांचंच आलिंगन घडलं पाहिजे. का? कारण आलिंगनाचे प्रकार आहेत. आलिंगनाचे चार प्रकार आहेत. त्यातलं पहिलं आलिंगन संतांचं हे घडलं पाहिजे. पण आपल्या या संसारिक कामामधील तीन आलिंगन आहे. ते म्हणजे पहिलं आलिंगन प्रेमाचं आलिंगन, दुसरं आलिंगन आहे कामाचं आलिंगन, आणि तिसरं आलिंगन आहे यमाचं.
यमाचं. तुम्हाला भेटलं नाही ना अजून? हा, सर्वांना भेटणार आहे. कुणी यमाच्या आलिंगनातून वाचणार नाही. हे तीन आलिंगन आहे आणि हे तीन आलिंगन जास्त महत्वाचे नाही. प्रथमतः पहिलं प्रेमाचं आलिंगन बघू. आणि प्रेमाचं आलिंगन म्हणजे काय? जेव्हा आपल्या घरात लग्न विवाह होतो आणि लग्न विवाह होतो, सोहळा होतो लग्नाचा, आणि त्यामध्ये नवीन नातेवाईक जुळतात, म्हणजे विहीन असेल, व्याही असेल, तेव्हा त्या संबंधात आपण त्यांच्याशी गळा भेट घेतो, त्याला म्हणतात प्रेमाचं आलिंगन. किंवा आपल्या घरामध्ये जेव्हा नवीनच बाळ जन्माला येतं आणि नवीन बाळ जन्माला आलं म्हणून ते आनंदाभरामध्ये आपण आलिंगन देतो एकमेकाला, त्याला म्हणतात प्रेमाचं आलिंगन. दुसरं आलिंगन आहे कामाचं आलिंगन. या विषयावर जास्त बोलणार नाही. हे स्त्री आणि पुरुषामध्ये होत असतं. हे आलिंगन सुद्धा जीवनामध्ये जास्त महत्वाचं नाही. आणि पुढचं आलिंगन ते यमाचं आलिंगन. आणि यमाचं आलिंगन कुणी कुणाला दिलं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. यमाचं आलिंगन, या यमाच्या आलिंगनातून कुणी सुटत नाही. यमाचं आलिंगन हे महाभारतामध्ये होऊन गेलं. महाभारतामध्ये जेव्हा पूर्ण कौरवांना मारणारा एकटा भीम होता आणि हे जेव्हा धृतराष्ट्रांना कळालं की माझ्या मुलांना मारणारा एकटा भीम आहे, तेव्हा त्याने सांगितलं की मला भीमाला भेटायचंय, मला भीमाला आलिंगन द्यायचंय, पण कोणत्या भावनेने? वाईट भावनेने. आता एक शिपाई तिकडे घेऊन गेला की तुम्हाला काकांनी भेटायला बोलवलंय. आता भीमाला वाटलं की माझा काका माझी पाठ चोपडणार, की बरं झालं तू माझ्या पुत्रांना मारलं, कारण माझे पुत्र हे वाईट कर्माकडे वळले होते. पण मात्र त्याच्या मनात वाईट विचार होते. आता मात्र भीम निघाला, पण कृष्ण भगवंत म्हणाले, भीमा कुठे निघाला? आणि काकाकडे. अरे काका म्हणजे धोका. एक काका धोक्यातून वाचवणारे असतात आणि एक काका धोक्यात टाकणारे असतात. दोन काका होते भीमाला, एक म्हणजे धृतराष्ट्र आणि एक मात्र विदुर काका. एक धोक्यातून वाचवणारे होते आणि एक धोक्यात ढकलणारे होते. माझ्या बाप्पांनो, एक भीमाचा पुतळा तयार केला. धृतराष्ट्र हे अंध होते, त्यांच्या समोर पुतळा ठेवला, पुतळ्याला आलिंगन दिलं आणि पुतळ्याचे दोन भाग केले. याला म्हणतात यमाचं आलिंगन. तिथं जर खरंच भीमदादा असते तर मात्र भीमदादाला यमाने आलिंगन दिलं असतं. यमाचं आलिंगन अजून कुणाला घडलं ते म्हणजे अफजल खानाला. अफजल खानाला कुठे घडलं? जेव्हा मात्र छत्रपती शिवरायांनी प्रतापगड पायथ्याची जेव्हा भेट ठरवली आणि भेट ठरवल्यानंतर जेव्हा छत्रपती राजे समोर गेले, तिकडून मात्र अफजल खान आला आणि जेव्हा एकमेकांनी आलिंगन दिलं त्यावेळेस अफजल खानाचा कोतळा छत्रपती शिवाजी महाराजांनी बाहेर काढला. याला म्हणतात यमाचं आलिंगन. आणि हे यमाचं आलिंगन कुणाला कधी घडल हे सांगता येणार नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.